मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मी गजानन खंदारे, मराठा लग्न अक्षदाचा कार्यकारी संस्थापक म्हणून काम पाहतो. विवाह संस्थेच्या नावाखाली कशी फसवणूक होते किंवा अनाथ आश्रमातील मुलींच्या नावाने कशी फसवणूक होते याबद्दल आम्ही सातत्यानं व्हिडिओ प्रसिद्ध करत असतो. मात्र काय होतं, बऱ्याचदा जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात त्या उक्तीप्रमाणे किती सांगू तरी न ऐकती बटकीचे. म्हणजे अनाथ आश्रमाच्या नावानं फसवणूक कशी होते हा विषय घेऊन एखादं निवेदन करत असताना तो व्हिडिओ किंवा निवेदन पूर्ण न ऐकता आम्हाला लगेच फोन सुरू होतात की तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे, तुमच्याकडे अनाथ आश्रमातील मुली आहेत का? आणि आतापर्यंत जे काही आमचे पाच सहाशे व्हिडिओ या प्लॅटफॉर्मवर जे प्रसिद्ध झालेले आहेत किंवा मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशनची जी काही कार्यपद्धती आहे, तर याच्यामध्ये आम्ही असं कुठेच कधी आम्ही कुणाचे लग्न जुळवतो किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही कुणाला पैशाची मागणी करतो, ह्या गोष्टी आम्ही सातत्यानं वारंवार सांगत असतो. आमचं जे प्लॅटफॉर्म आहे तर हा एक केवळ मोफत सेवाभाव म्हणून एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. मात्र आमची कार्यपद्धती किंवा काम करण्याची जी काही पद्धत आहे तर ते समजून न घेता, उमजून न घेता बऱ्याचदा आपण आपल्या अपेक्षा इतरावर लादत असतो आणि मग नको असताना सुद्धा या अनावश्यक अशा फोन कॉलचा अत्यंत त्रास होतो. रात्री बेरात्री पण लोक फोन करतात, एवढंही त्यांना तारतम्य नसतं की आता रात्रीचे साडेदहा अकरा वाजलेले आहेत, ग्रामीण भागातली लोक झोपलेली असतील आणि आपण फोन कसा केला पाहिजे. तर असो, अनाथ आश्रमातील मुलींसोबत लग्न करण्याची इच्छा ठेवणारे अनेक जण सकारात्मक गोष्ट आहे, परंतु यातून एक महत्वाचा संदेश समाजासाठी किंवा तशी इच्छा बोलून दाखवणाऱ्यांसाठी पोहोचवणं गरजेचं आहे. अनाथ मुलींच्या संदर्भात आपण अनाथ मुलींचं जे काही वर्गीकरण करतोय तर पहिली गोष्ट ही की अनाथ कुणाला म्हणायचं हा एक प्रश्न आपण पहिल्यांदा आपण स्वतःला विचारला पाहिजे. नंतर मग आपण तो इतरांकडून त्याची उत्तराची अपेक्षा व्यक्त केली पाहिजे. बऱ्याचदा व्हिडिओ बनवत असताना, मुद्दे सांगत असताना तो दहा बारा मिनिटांचा होतो, आपल्याला चौदा चौदा सेकंदाच्या रील्स पाहण्याची सवय लागलेली आहे आणि लोकांकडे तेवढा वेळ नाहीये. आणि मग बरेच जण कॉमेंट्समध्ये असंही लिहितात खाली की तुम्ही रिकामी बडबड जास्त करता किंवा नको त्या गोष्टीचे बुनगाळ लावता, असंही काही जणांचे कॉमेंट्स असतात. त्याच्याशी आम्हाला काही घेणदेण नाही. ज्या वेळेस वीस वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी जी काही मुलं मुली अनाथ झाली तर त्याच्या मागे कुठलं तरी एक कारण असलं पाहिजे. म्हणजे अनाथाचं वर्गीकरण आपण साधारणतः दोन गोष्टीमध्ये करू, एक नैसर्गिकरित्या अनाथ झालेले आणि समाजानं लादलेले असं म्हणता येईल.
की एखाद्या अपघातामध्ये आई वडील गेले, कोणीच उरलं नाही पाठीमागे आणि जी काही नात्यागोत्याची माणसं आहेत त्यांनी या लहानग्यांचा सांभाळ करण्यासाठी नकार दिला किंवा समाजामध्ये जी काही आपण सद्विचार विवेक लोकांना सांगत असतो, तर अशा वेळेस ज्यावेळेस एखाद्यावर अशी परिस्थिती येते अडचणीची, तर त्यावेळेस त्याला मदत करण्यासाठी फारसं कोणी पुढे जात नाही. समाजामध्ये काही दानशूर व्यक्ती आहेत, दानत वृत्ती पाळणारे बरेच लोक आहेत, मात्र सरसकट वाईट आहेत किंवा सरसकट चांगले आहेत असं म्हणणं योग्य ठरणार नाही. आणि अशा स्थितीमध्ये त्या मुलांचा सांभाळ करण्यासाठी कुठेतरी ह्या सेवाभावी संस्था पुढे येतात, स्वतःची दानत वृत्ती त्याच्यामध्ये दाखवतात आणि त्यांचा पालनपोषण सांभाळ करतात. दुसरीकडे काही अशा व्यक्ती असतात, हे बघा, हे आला फोन आला.